जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे नंदुरबार तालुक्यातील सैताने गावातील समस्यांबाबत वारंवार तक्रार करूनही प्रशासन लक्ष देत नसल्याने, आज एका शेतकरी पुत्राने चक्क उलटत लटकत अनोखे आंदोलन केले आहे. नंदुरबार तालुक्यातील सैताने येथील प्रमोद पाटील यांनी सैताने गावातील समस्यासाठी पंचायत समितीच्या आवारात स्वतला एका लाकडी बांबूवर लटकवून गटविकास अधिकारी जयवंत उगले यांना निवेदन देत अनोखे आंदोलन केले आहे. सैताने गावात पाण्याची टाकी निकृष्ट दर्जाची असून भूमिगत पाणी पुरवठा योजनेतून गटारीचे पाणी नळांना येत आहे. त्यातच गावात अंत्यविधीसाठी स्मशानात सोयच नसून रोहयो अंतर्गत गावातील ग्रामस्थांना रोजगार मिळत नसल्याचा आंदोलकांचे म्हणणे आहे. वारंवार निवेदन देऊनही याबाबत गावातील ग्रामसेवकांनी लक्ष दिले नाही. त्यामुळेच प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष असलेल्या प्रमोद पाटील या शेतकरी पुत्राने थेट पंचायत समितीमध्ये स्वतःला उलट लटकवून आपल्या समस्यांबाबत आंदोलन केले आहे. उलट लटकवून त्यांनी गटविकास अधिकाऱ्याला निवेदन देखील दिलं आहे. शासनाची यंत्रणाच उलटी असून त्यांना उलट निवेदन दिल्याखेरीज ते सरळ होणारच नाही, असा आंदोलक प्रमोद पाटील आणि इतरांनी यावेळी आरोप केला आहे. जिल्ह्यातील प्रहार शेतकरी संघटना, क्रांतिकारी शेतकरी संघटना, खानदेश क्रांतिकारी शेतकरी संघटना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना दिला आहे. यासंदर्भात आंदोलक शेतकरी प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कोणी ग्रामस्थांची गरज नाही तेव्हा मात्र हजारो ठराव बनून जातात आणि या कलेक्टर, या बीडीओ महोदयाच्या आधिपत्याखाली या कर्मचाऱ्यांनी आम्हाला फक्त हे तोंड पुसणी दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं रोहयो अंतर्गत ग्रामीण भागात रोजगार निर्माण व्हावा यासाठी सरकारने लाखो करोड रुपये मायबापाला रोजगार मिळाला नाही. कोकल्यांच्या साह्याने, जीसीपीच्या साह्याने आणि सत्ता आणि पैसा याच्या आधारे कॉन्ट्रॅक्टर वृत्तीला श्रीमंत बनवण्यात महोदयांनी केलेलं आहे आणि ठेकेदाराचं माहेरघर पंचायत समिती झालेलं आहे. या आझाद देशामध्ये शेतकरी संघटित नसल्यामुळे वागणूक दिली जाते. म्हणून या महोदयाला सांगतोय, महोदयाचे धोरणे शेतकऱ्यासाठी राबवण्याचे उलटे करून टाकलेत, म्हणून आज या शेतकऱ्यावरती आज ही वेळ आलेली आहे. परंतु हे पत्र महोदय, हे नकली पत्र मी तुमच्या समोर तर करतोय. आम्हाला तुमच्या अशा पत्राची गरज नाही साहेब. शेतकऱ्याला इतका वेळ समजू नका साहेब. शेतकऱ्याची दयामया करा साहेब. शेतकऱ्याचं कोणी या महाराष्ट्रामध्ये, या कृषी प्रधान देशामध्ये कोणी वाली आहे का नाही साहेब, असा प्रश्न शेतकरी म्हणून निर्माण झालेला आहे साहेब. चला तर आपण सिंचन विहिरी असतील, पाझर तलाव असतील, असंख्य या बीडीओ महोदयाने माझ्या शेतकऱ्याकडे पैसे नसल्यामुळे प्रलंबित ठेवले.
शेतकरी जवान जय किसान, जय जवान जय किसान. शेतकरी.
न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
आदरणीय गट विकास अधिकारी साहेब, शेतकरी म्हणून अत्यंत त्यांच्यावरती प्रेम करतो, म्हणून माझ्या गावात दिलेली व्यवस्था आहोत, म्हणून माझ्याकडून या साहेबाला आणलेलं आहे, तरी कृपया त्या ते ओपन करावं अशी मी त्यांना विनंती. ज्या महोदयाला शासनाने माझ्या गावातल्या पाणी पुरवठा योजनेसाठी अंडरलाईन निकृष्ट पद्धतीचे असल्या लोक इतकं निकृष्ट पद्धतीचं पाणी अंडरलाईनच्या माध्यमातून मेन पाईपलाईन सगळे लोक पेतात हे दूषित पाणी, म्हणून परंतु या महोदयांनी गिफ्ट स्वीकारण्यास देखील नकार दिलेला आहे, कारण कायदा सुव्यवस्था कलम कसाई झालेली आहे, व्यवस्था कधी मिळेल असा प्रश्न निर्माण स्वीकारावं आणि हे गिफ्ट पण
ठीक आहे.
मी माननीय निवेदन स्वीकारल्याबद्दल मी त्या भारत माता की
जय. आज महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त माननीय पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब हजार वेळा येऊनही ते आम्हाला भेटले नाही, म्हणून आज त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे. खरं तर या कृषी प्रधान देशामध्ये शेतकरी म्हणून मला आज उलट लटकण्याची वेळ यायलाच नको होती. बंधूंनो, या भारत देशामध्ये 75वा 76वा कृषी अमृतमय उत्सव साजरा केला जातोय, परंतु खऱ्या अर्थानं ज्या योजना शेतकऱ्यांचा बळकटी करून घेण्यासाठी होते, परंतु या पंचायत समितीमध्ये सत्ता आणि पैसा याच्या बळावरती या गट विकास अधिकारी महोदयांनी ठेकेदारी वृत्तीचं जणू की पंचायत समिती हे माहेरघर झालेलं आहे आणि माझा शेतकऱ्याला या ठिकाणी आजाद देशाचा गुलामाने वागणूक दिली जाते. या ठिकाणी माझा शेतकऱ्याला उभं राहायला जागा नाही, कारण इथं ज्याच्याकडे पैसा आणि ज्याची सत्ता त्याला या ठिकाणी कामं दिलं जातात. रोहयो अंतर्गत कायदा म्हणतो की ग्रामीण भागातील एका माणसाला वर्षाने 100 दिवसाचं काम दिलं पाहिजे, परंतु या महोदयांच्या आधिपत्याखाली कोकलेन आणि ठेकेदारी आणि जीसीपीच्या माध्यमातून हजारो कोट्यावधी रुपयाचा निधी लाटलेला आहे. म्हणून या महोदयांना जाग येण्यासाठी या ठिकाणी त्यांनी वापरलेला शेतकऱ्यांसाठी वापरलेल्या योजनेच्या धोरण जशा पद्धतीने उलट वापरतायत तशाच पद्धतीने आम्ही या ठिकाणी उलट लटकून त्यांना आज निवेदन देणार आहोत. माझा शेतकरी म्हणून अत्यंत दुर्दैव आहे. मला पोलीस विभागाने सांगितलंय की माननीय जिल्हाधिकारी कार्यारंभ आदेश 225 प्रमाणे तुम्हाला मनाई आदेश काढलेले आहेत.
तुम्हाला हे आंदोलन करताना करता येणार नाही, तुमच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. मला या शासन प्रशासन आणि या व्यवस्था कायदा सुव्यवस्थेला, या कलमकसाई व्यवस्थेला म्हणायचं आहे की या विभागामध्ये माझा शेतकरी मायबाप वर्षानुवर्ष या ठिकाणी चकरा मारतोय आणि ज्यावेळेस तो निराश होऊन जातोय आणि आत्महत्या करतोय, परंतु या महोदयांवरती कधीही कारवाई झाली नाही. दप्तर दिरंगाई आणि दप्तर दिरंगाईचा कायदा म्हणतो की एखादा शेतकऱ्याने गायगोटाचं प्रकरण असेल, पानद रस्ता असेल, एखादा अर्ज एखादा विभागाशी टाकल्यानंतर 7 दिवसाचा आत त्या अर्जाचं उत्तर देणं बंधनकारक आहे. परंतु या महोदयाने असे कायदे धाब्यावर ठेवले, मात्र पोलीस विभागाने अशा भ्रष्ट अधिकाऱ्याविरुद्ध कधीच कारवाई केली नाही. हो भाऊ, कधीच कारवाई केली नाही. म्हणून याचा प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि शेतकरी मी जन्माला आलो आणि चूक केली का काय, तरी आम्ही आता माननीय गट विकास अधिकारी साहेब यांच्या दालनाजवळ एक त्यांना गिफ्ट म्हणून आम्ही त्यांना आमच्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीने वागणूक दिलेली आहे म्हणून त्यांना आम्ही गिफ्ट आणलेलं आहे. आणि आता मी उलट लटकून जशा त्यांनी योजनेच्या धोरणं उलटे करून टाकले शेतकऱ्यासाठी, तसेच आम्ही त्यांना त्याच पद्धतीने उलटे होऊन त्या महोदयांच्या टेबलपर्यंत निवेदन देऊ आणि त्या महोदयाला विनंती येते, आता तरी शेतकऱ्याचा अंत पाहू नका, या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा वालू म्हणून साहेब असं वागणूक देऊ नका, या महाराष्ट्राचा शेतकरी संघटित नाही म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नका.